लाडक्या बहिणींनो नमस्कार. लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता पेंडिंग आहे त्या संदर्भात अपडेट आलेली आहे. वितरित करण्यासंदर्भात शासनाकडनं सर्व प्रोसेस कंप्लीट झालेले आहेत आणि लवकरच हा हप्ता वितरित केला जाणार आहे. आता हप्ता 31 डिसेंबरच्या अगोदर ज्या काही लाडक्या बहिणी असतील, पात्र लाभार्थी महिला असतील, यांना हा ट्रान्सफर केला जाणार आहे. अशा प्रकारची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. आता याची सत्यता काय आहे हे संबंधित सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बहिणींनो, तुम्ही समजून घ्या की आत्तापर्यंत नगरपरिषदा किंवा नगरपालिकेच्या निवडणूक होत्या आणि त्याची आचारसंहिता लागली होती आणि याच कारणामुळे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता अजूनही लाडक्या बहिणींना मिळालेला नाही आहे. शासनाकडनं याची प्रोसेस पूर्ण पूर्ण झालेली आहे, प्रोसेस होणं देखील मिळाला नाही आहे. आता याचे कारणं शासनाने दिलेली आहेत, परंतु आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार 31 डिसेंबरच्या आतमध्ये नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणींना, पात्र लाडक्या बहिणींना ट्रान्सफर केला जाणार आहे. सोबतच डिसेंबर आणि जानेवारी हा महिन्याचा जो हप्ता आहे तुम्हाला हा सुद्धा 14 जानेवारीपर्यंत ट्रान्सफर, म्हणजे मकर संक्रांतीच्या अगोदर तुम्हाला ट्रान्सफर केला जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु सत्य परिस्थिती जर बघितली, प्रत्येक महिन्याला पात्र लाभार्थी महिला ज्या आहेत त्यांना साधारण 14 ते 15 तारखेपर्यंत प्रत्येक महिन्याचे हप्ते वितरित होत असतात. परंतु आचारसंहिता किंवा निवडणुका होत्या या कारणास्तव हा प्रोसेस थांबली होती. आता त्यांनी जे माहिती सांगितली की डिसेंबर आणि जानेवारीचा सुद्धा हप्ता वितरित होणार आहे, परंतु जर रियालिटी बघायला गेलं तर साधारण तुम्ही समजून घ्या की नगर परिषदा आणि नगरपालिकेच्या निवडणुकाचा प्रोसेस होती, परंतु आता महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. 15 तारखेला महानगरपालिकेची निवडणूक होतील आणि त्यानंतर स्थानिक हायकोर्टाने दिलेल्या आदेशानुसार स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्यांच्यासुद्धा निवडणुका आहेत, म्हणजे त्या 31 जानेवारीपर्यंत कंप्लीट करायच्या आहे. म्हणजे साधारण त्यांनी जरी माहिती दिली असेल तर असं वाटतं की 31 जानेवारीपर्यंत डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता येणार नाही, त्याच्यानंतर येतील. आणि सोबतच अजूनही काही पात्र लाडक्या बहिणींची ekyc complete नाही आहे, त्यामुळे जर तुमची अजून ekyc complete नसेल तर तुम्ही लवकरात लवकर ती ekyc complete करून घ्यायची आहे, कारण ekyc नंतरच तुम्ही पात्र आहात अपात्र आहात, ज्या काही लाडक्या बहिणी पात्र असतील त्या सर्वांना हे हप्ते पोहोचतील. आणि साधारण फायनल अपडेट जर म्हटलं तर साधारण 31 डिसेंबरच्या आतमध्ये नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आणि डिसेंबर आणि जानेवारी ह्या दोन महिन्याचे हप्ते जे आहेत तर ते 14 जानेवारीपर्यंत तुमच्या अकाउंटला येतील, अशा प्रकारची माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. आता लवकरात लवकर ekyc नसेल तर ekyc सुद्धा तुम्हाला करून घ्यायची आहे. दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.